सोलापूर जिल्ह्यातील भाजपची सत्ता असलेल्या बार्शी नगर परिषदेवर विविध मागण्यांसाठी शिवसेनेने गाढव मोर्चा काढला. बार्शी नगर परिषदेच्या वतीने फेरीवाले यांना भरमसाठ कर आकारणी होत असल्याने तीव्र नाराजी व्यक्त करून ती कमी करण्याची मागणी केली आहे. पण नगर परिषदेच्या मुळे हातावर पोट असणारे अनेक छोटे व्यापारी त्रस्त झाले आहेत. याकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना नेते भाऊसाहेब आंधळकर यांच्या मार्गदर्शनाखाली गाढव मोर्चाचे आयोजन केले होते. जिथे पाच रुपये फी होते तिथे पंचवीस रुपये सक्तीने नगर परिषदेच्या ठेकेदारांकडून वसूल करण्यात येत आहेत. जर ही मागणी त्वरित मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेकडून देण्यात आला आहे. या नगर परिषदमध्ये असणारे सर्व पदाधिकारी हे शिवसेनाकडून निवडून आले आहेत, परंतु त्यांनी भाजपा पुरस्कृत म्हणून सत्तेची स्थापना केली आहे. त्यामुळे हा घरचाच आहेर म्हटलं तर वावगे ठरणार नाही.
बार्शी नगर परिषदेने पदपथ विक्रेता उपजीविका संरक्षण विनियमन अधिनियम दोन हजार चौदा या कायद्याचं उल्लंघन करून, या कायद्याची पायमल्ली करून आणि या कायद्याचा अनादर करून अचानकपणे पंचवीस रुपये हे पथारी व्यावसायिकांना जो दैनिक कर लावलेला आहे हा कर अन्यायकारक, बेकायदेशीर असल्यामुळं तो तात्काळ रद्द करण्यात यावा. यासाठी माननीय आंधळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज गाढव मोर्चा बार्शी नगर परिषदेवर काढलेला आहे. या मोर्चामधून आमची एकच मागणी आहे की हे बेकायदेशीर टेंडर रद्द झालं पाहिजे.
पंचवीस रुपये पावती द्या म्हणतात. आधी तर भवानी होत नाही, ते शेज बी आमच्याकडे लावलाय, आम्हाला आणायला शंभर रुपये जातात रोज. ह्यांनी जर असं दंडलशाही केली तर कसं? आ ही दंड रद्द रद्द करा, ही टेंडर रद्द करा.